पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
सध्याच्या डिजिटल युगात फसवणूक करणारे तंत्रज्ञान वाढत असून यामुळे अनेकांना मोठ्या आर्थिक संकटांना सामोरं जावं लागतं. यातून वाचण्यासाठी नागरिकांनी देखील सतर्क राहणे आवश्यक आहे. मोबाईलवर येणाऱ्या अनोळखी व्यक्तीकडून पाठवण्यात आलेले मेसेज अथवा कॉलद्वारे दाखवण्यात येणारे प्रलोभनाला बळी पडू नये, असं आवाहन कल्याण परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी केले. प्रेस क्लब कल्याणच्या वतीने अतुल झेंडे यांचा वार्तालाप शनिवारी आचार्य अत्रे कॉन्फरन्स हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर पोलीस निरीक्षक बाळासाहेब उघडे, प्रेस क्लब कल्याणचे अध्यक्ष आनंद मोरे, कार्याध्यक्ष कुणाल म्हात्रे, सचिव विष्णुकुमार चौधरी, ज्येष्ठ पत्रकार रमेश दुधाळकर आणि विनायक बेटावतकर उपस्थित होते. दरम्यान प्रेस क्लब कल्याण रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करत असून या वर्षात विविध कार्यक्रम आयोजित केले जाणार असल्याचं अध्यक्ष आनंद मोरे यांनी सांगितलंय. यावेळी क्लबच्या नवीन लोगोचं अनावरण अतुल झेंडे यांच्या हस्ते करण्यात आलंय. दरम्यान वार्तालापाचं सूत्रसंचालन अशोक कांबळे तर आभार प्रदर्शन दत्ता भाटे यांनी केलं आहे.
निश्चितपणे जर आपण कल्याण डोंबिवलीचं पाहिलं की आता सध्या आपल्याकडे 8 पोलीस स्टेशन्स आहेत आणि 8 पोलीस स्टेशन मिळून साधारणपणे आपल्याकडे अधिकारी कर्मचारी जर मिळून एकत्र जर गेलं तर 1200 अधिकारी कर्मचारी आपल्या या ठिकाणी आहेत. निश्चितप्रमाणे आपली असणारं शहराची आणि अतिशय वाढणारी लोकसंख्या या माध्यमाने ते पर्याप्त नाही, तरीसुद्धा जे अवेलेबल आपल्याकडे असणारं मनुष्यबळ आहे आपल्या माहिती ह्याच्यामधून काटाई नाका एक नवीन पोलीस स्टेशनचा आमदारबारी आम्ही दिलेला आहे की जेणेकरून मानपाडा पोलीस.